पचन किंवा डायजेशन म्हणजे आपण जे अन्न खाल्लेलं आहे त्याचं रूपांतर हे सूक्ष्म अन्न घटकात तयार होणं, जे आपल्या शरीराला ॲब्झॉर्ब होतील आणि जे आपल्या शरीराचं पोषण करतील. उत्तम पचन असेल तर उत्तम धातू तयार होतात आणि जेव्हा हे अग्नी बिघडतं, जेव्हा अग्निमांद्य होतं, अग्नी कमी होतो, पचन बिघडते, तेव्हा अजीर्ण होतं. आपल्या सगळ्यांनाच आयुष्यात कधी ना कधी अजीर्ण झालेलं असतं. त्याची वेगवेगळी कारणे आहेत. पण हे अजीर्ण जेव्हा वारंवार होऊ लागतं तेव्हा आम तयार होतो आणि हे आम जेव्हा तयार होतो तेव्हा आपल्याला इतर बरेचसे आजार होण्याची भीती असते. अजीर्ण होण्यासाठी कोणती कारणे कारणीभूत आहेत? त्यामध्ये बरेच लिस्ट आहे, बरेच कारणे आहेत, पण त्यातली काही महत्त्वाची कारणे आपण आज पाहूयात. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अतिमात्रेमध्ये जेवण करणं, खूप जास्त प्रमाणात जेवण करणं, पटापट जेवण करणं, कधी कमी जेवणं तर कधी जास्त जेवणं, जेवढी भूक लागलेली आहे तेवढं न खाणं किंवा कमी खाणं, कमी खाऊनसुद्धा पाणी भरपूर पिणं, अत्यंबीपान करणं, कार्बोनेटेड किंवा बाहेरचे थंड पदार्थ खाणं, कोल्ड्रिंक्स घेणे, विरुद्ध आहार करणं ज्यामध्ये दूध, फ्रूट्स, दुधासोबत फ्रूट्स खाणं, दुधासोबत मीठ खाणं, दुधासोबत खिचडी खाणं, त्याचबरोबर अतिवृक्ष असलेलं अन्न म्हणजे चिवडा, फरसाण असं जास्त मात्रेत खाणं, स्निग्ध पदार्थ जास्त प्रमाणात खाणं, मनाला न आवडणारे पदार्थ खाणं, अस्वच्छ ठिकाणी अस्वच्छ पदार्थ खाणं, त्याचबरोबर चिंता, शोक, भय, क्रोध हे सुद्धा अजीर्णाचे महत्त्वाचे कारणे आहेत. दिवास्वाप करणं, रात्रीचे जागरण करणं किंवा वेग धारण करणं म्हणजेच मलमूत्राचे वेग आलेले आहेत पण न जाणं, ही सगळी अजीर्णाचे महत्त्वाचे कारणे आहेत. बऱ्याच वेळा अँटीबायोटिक्स वारंवार घेत राहणे किंवा आयर्नचे टॉनिक्स किंवा आयर्नचे टॅबलेट्स यामध्ये सुद्धा बऱ्याच वेळा अजीर्ण झालेलं दिसून येते. अजीर्ण झालेलं आहे हे तुम्ही कसं ओळखाल किंवा त्याची लक्षणे काय काय आहेत? आयुर्वेदामध्ये अजीर्णाचे वेगवेगळे लक्षणे आणि प्रकार सांगितलेले आहेत. जसं वातदोष असताना विष्टब्ध जीर्ण, पित्तदोष असताना विदग्ध जीर्ण, कफ दोष असताना आमाजीर्ण आणि रसशेषाजीर्ण अशी वेगवेगळी अजीर्णाचे प्रकार आणि लक्षणे सांगितलेली आहेत. पण त्यातली काही महत्त्वाची लक्षणे आपण पाहूयात. अजीर्ण झालेला असताना बऱ्याच वेळा अंग जड पडते, थकवा येतो, डोकेदुखी होते, पूर्ण अंगात थोडं थोडं दुखत राहतं, कधी कधी पाठीतसुद्धा दुखतं आणि चमक निघते, तहान जास्त लागते, भूक लागत नाही, जेवणाची इच्छा होत नाही. जेव्हा वातदोष जास्त असतो तेव्हा पोट फुगणे, पोट तुंबणे किंवा ढेकर, पोट डुबारल्यासारखं होणं अशी लक्षणे दिसतात. जेव्हा पित्त जास्त असतं तेव्हा तहान जास्त लागते, घाम जास्त येतो, चक्कर, मळमळ अशी लक्षणे दिसतात. जेव्हा कफ जास्त असतो तेव्हा तोंडाला पाणी सुटतं किंवा मळमळ जास्त असतं, त्याचबरोबर अंग जड पडलेलं असतं, सुस्ती जास्त येते, जांभया जास्त येतात, पोट जड असतं, त्याचबरोबर डोळ्याखाली किंवा गालावर थोडी थोडी सूजसुद्धा असते.
अजीर्ण झालेला असताना आपण घरगुती उपाय काय करू शकतो किंवा त्याच्यावर चिकित्सा काय करू शकतो. जेव्हा अजीर्ण झालेलं असतं तेव्हा सगळ्यात पहिला उपाय म्हणजे ज्या पण कारणांनी अजीर्ण झालेले आहे ते बंद करणे. दुसरा उपाय म्हणजे लंघन करणे, म्हणजे जोपर्यंत चांगली भूक लागत नाही किंवा कडकडीत भूक लागत नाही तोपर्यंत काहीही न खाणे. तिसरा उपाय म्हणजे जर तुम्हाला असं वाटत असेल की आता मला उलटी होते, मळमळ खूप जास्त होत आहे, तर अशा वेळेस उलटी करणे. या उलटी केल्यानंतर बऱ्याच प्रमाणात अजीर्ण कमी होतं आणि जेव्हा चांगली भूक लागेल तेव्हा काहीतरी खायला घेणे. चौथा उपाय म्हणजे जोपर्यंत तुम्हाला कडकडीत भूक लागत नाही किंवा मध्ये मध्ये तहान लागत असेल तर साध्या पाण्याऐवजी कोमट पाणी पिणे. कोमट पाण्यामुळे आमाचं पचन होतं, त्याचबरोबर आपली भूक वाढवण्यास मदत करतं. पाचवा महत्त्वाचा उपाय तुम्ही घरी करू शकता. अद्रक ज्यूस एक चमचा, लिंबू ज्यूस अर्धा चमचा आणि त्यात थोडं सेंधे मीठ टाकून ते घेऊ शकता. घरगुती उपायामध्ये एक ग्लास पाण्यामध्ये अर्धा चमचा जिरे, अर्धा चमचा धने आणि थोडंसं ओवा टाकून ते पाणी उकळायचं आहे. ते पाणी थोडे थोडे घ्यायचं आहे. यामध्ये जिरे हे दीपन करणारे आहे, धने हे पाचन करणारे आहे आणि ओवा हे गॅस किंवा अनुलोमन करणारे आहे. त्यामुळे या तिन्हीचा वापर केल्यामुळे तुम्हाला हे तिन्ही फायदे भेटतात आणि अजीर्ण कमी होते. त्यानंतर जेव्हा तुम्हाला हलकं वाटेल, भुकेची जाणीव होईल, काहीतरी खावेसे वाटेल तेव्हाच जेवण करायचं आहे. प्रत्येकाच्या घरात प्रत्येकाला कधी ना कधी अजीर्ण होत असतं, पण कोणत्या कारणामुळे अजीर्ण झालेलं आहे हे जर माहीत असेल तर ती कारणे तुम्ही टाळू शकता. त्यामुळेच हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि काही प्रश्न असेल तर कमेंटसुद्धा नक्की करा. धन्यवाद.